नमस्कार, आपण पाहत आहात BharariVruttaseva यूट्यूब चॅनल.
आज आपण म्हसवडच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. मागच्या दोन आठवड्यात सुद्धा एक दोन चक्कर माझी झाली आणि विविध लोकांबरोबर गप्पा मारत असताना जसं प्रशासक आलं आणि त्याच्यापूर्वी काय कामं झाली आणि आत्ता काय झाली याच्याबद्दल अनेक चर्चा सर्व लोकांबरोबर करता आली. प्रामुख्याने मला सगळ्यांनी सांगितलं की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेनेच्या काळामध्ये सगळ्यांना आठवत असेल की नदीवरचा जो पूल आहे तो आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून त्यावेळेस झाला. नाहीतर म्हसवडच्या त्या भागातल्या लोकांना मला ज्यांनी अनुभव घेतला आणि जसं कविताताई म्हणल्या की अलीकडची जी जेनझी आहे त्यांना माहीतच नाही की पूर्वी वरची जी म्हसवडच्या भागातली माणसं होती, गावात कशासाठी यायचं म्हणलं, पुरुष मंडळी येत होती कशी, तर सगळ्यात जास्त त्रास कोणी सहन केला असेल तर त्या भागातल्या महिलांनी सहन केलेला आहे. या अंगावरची साडी घेऊन यायची आणि वरनं अजून एक घेऊन यायची आणि परत जाताना ती बदलून जायची, एवढे हाल सहन केलेले आहेत. हे कुणी दिलं? काँग्रेस राष्ट्रवादीने दिलं. माळशिरसवरून आमच्या इस्लामपूरमधून पाणी पुरवठा योजना कुणी दिली? ज्यावेळेस रवींद्र माने साहेब सेनेचे मंत्री होते, आदरणीय मोठे दादा, या सगळ्यांनी मागणी केल्यानंतर मग विजयदादांनी मागणी केली, यातल्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली, तेव्हा इथं पाणी सुरू झालं. आज ते पाणी कमी पडते. अहिल्यादेवी होळकरांचा बगीचा असेल, कुणी केला? काँग्रेसच्या काळातच झाला, राष्ट्रवादीच्याच काळात झाला. गेले दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचे सरकार या राज्यामध्ये, अपवाद एक दोन वर्षाचा जर सोडला तर ह्यांनी सत्ता गाजवली. काय दिलो? ते स्टँडसुद्धा अजून तीन चार वर्ष लागली असते, पुढच्या विधानसभेलाच पूर्ण झालं असतं. जेव्हा मी आणि देशमुख साहेबांनी पाठपुरावा सुरू केला तेव्हा ती धडपड धडपड करून पूर्ण केलं. आमच्या भीतीपोटीच पूर्ण झालं नाही तर अजून दोन तीन नारळं फुटली असती त्याला, अशी अवस्था झाली असती. गावातले अनेक किस्से ऐकलेत रस्त्यांचे मी, की कुठलंही इलेक्शन आले की नारळ फोडायचा, कुठलंही इलेक्शन आले की नारळ फोडायचा.
म्हसवडकरांना विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पवित्र मत द्यायचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. स्वतःला विकू नका, कोणी विकून घेऊ नका. यांनी तुमच्या जीवावर कमवले, भरपूर घ्या, परंतु दहशतमुक्त, प्रशासनाची दहशत आणि गुंडागर्दीची दहशत जर संपवायची असेल तर आपल्या पवित्र मताचा योग्य उपयोग करा. खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, मी आत्ताच सांगितलं कोणाकोणाच्या काळात विकास झाला, त्याच्यानंतर काही एक वीट सुद्धा रचली गेली का म्हसवडमध्ये, हा सुद्धा अभ्यास करणं सुज्ञ नागरिकांनी गरजेचं आहे. सुसंस्कृत म्हसवड आहे, म्हसवडच्या नावाला कधी गालबोट लागलेलं नाही, परंतु ह्या दहा वर्षामध्ये कसली पिढी निर्माण व्हायला लागलेली आहे ह्याचा सुद्धा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं काम कोण करू शकतं तर तुम्ही माता भगिनी करू शकताय. सुरक्षित म्हसवड पाहिजे असेल, सुसंस्कृत म्हसवड पाहिजे असेल, चांगली पिढी घडावी वाटत असेल, आपली पोरं वाईट वळणाला नाही लागली पाहिजेत असं वाटत असेल तर तुम्हाला ह्या पॅनलला निवडून द्यायला लागेल, ह्या सगळ्यांना निवडून द्यायला लागेल. नाही तर तुमची पोरं आयुष्यभर व्यसनी होतील, मुलींना उद्या घराच्या बाहेर पडणं अवघड होईल, अशी परिस्थिती निर्माण होईल. अशा पिढ्या निर्माण करण्याचं काम हे विद्यमान लोक करतायत. तर दहशतीच्या बाहेर पडायचं असेल तर त्या पवित्र मताचा योग्य उपयोग आपण सगळ्यांनी करावा. आणि माझी कळकळीची विनंती आहे, सुसंस्कृत म्हसवडसाठी तुम्ही सगळ्यांनी मनावरती घ्या. गनिमी काव्याने सुद्धा शिवाजी महाराजांनी राज्य उभं केलं, त्याच पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी आदरणीय महादेव जानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पॅनल उभं केलं, त्याच पद्धतीनं म्हसवडवरती सिद्धनाथ विकास पॅनलचा झेंडा लावावा आणि पूर्णचे पॅनल निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र प्रयत्न करावेत. जिथं जिथं आमची मदत लागेल निश्चितच आम्ही तुमच्या सगळ्यांच्या मागं उभं राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो. अधिक बोलत नाही कारण मला अकलूजला सभा करायची आहे, मी सर्वांची क्षमा मागून.
तेजसिंग राजेमाने, पृथ्वीराज राजेमाने आणि उपस्थित सर्वच उमेदवार, सर्वच या नगरीतले ज्येष्ठ नेते आणि उपस्थित मतदार बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थानं सगळ्या नेत्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, त्यामुळे माझ्याकडं वेगळं काही मांडण्यासाठी नाही आहे, परंतु थोड्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि मतदान केलं पाहिजे. मतदानाला तुम्हाला माहिती आहे काय लागतं काय नाही, ह्या गोष्टी होत राहतील, परंतु थोडासा डोक्याचा वापर पण आपण केला पाहिजे आणि समजून घेऊन मतदान केलं पाहिजे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जे पाच वर्ष मागच्या परिवर्तन आघाडीनं काम केलं तीच परिवर्तन आघाडी तिकडून उमेदवार म्हणून उभी आहे. त्यातले बरेचसे लोक त्या पार्टीत आता उमेदवार म्हणून उभे आहेत.
त्यामुळं ज्यांच्यावर तुमचा राग आहे ती खऱ्या अर्थानं भाजप पार्टी आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच ताईंनी सांगितलं, पाच वर्षानंतर परत चार वर्ष प्रशासक होता आणि प्रशासक असताना काम कोण करत असतं तर या तालुक्याचे आमदार प्रशासकाचं प्रशासकाला इन्स्ट्रक्शन देतात, सरकार इन्स्ट्रक्शन देतं. म्हणजे हे सरकार आणि आमदार खऱ्या अर्थानं ही नगरपालिका चालवत होते. म्हणजे गेले चार वर्ष आणि त्याच्या आधीकडची अगोदरची पाच वर्ष असं एकंदरीत नऊ वर्ष हे आमदार ही नगरपालिका चालवत आहेत. आणि या नगरपालिकेमध्ये ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, रस्त्याच्या असो, पाण्याच्या असो, गटरांच्या असो, त्या सर्व सर्वाची जबाबदारी खऱ्या अर्थानं त्यांची आहे. आणि ते ती जबाबदारी झटकून विरोधी पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित आघाडीला दोष देऊन आपली पोळी भाजून घेतात. या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. महिलांसाठी एक गोष्ट महत्त्वाची सांगतो. महिलांच्या आयुष्यातल्या आयुष्यात तीन लोकांना तुम्ही कधीही विसरलं नाही पाहिजे. अठराशे एकोणतीसच्या काळात, त्या पूर्वीच्या काळात महिलांना आपला नवरा वारल्यानंतर सती जायला लागत होतं. माहिती आहे का तुम्हाला? सती जायला लागत होतं म्हणजे नवऱ्याच्या चितेवर खऱ्या अर्थानं महिलेला जाळलं जात होतं. आणि राजा राममोहन रॉय यांनी इंग्रजांच्या इंग्रज सरकारकडे पाठपुरावा करून ही सतीची चाल एकोण अठराशे एकोणतीस साली बंद केली. त्यामुळे त्या राजा राममोहन रॉय यांना विसरलं नाही पाहिजे. दुसरं महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. खऱ्या अर्थानं महिलांना जगण्याचा अधिकार मिळाला, पण महिलांना शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे मिळालं. आणि त्यानंतर अनेक महिलांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. आणि तिसरं महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्याबद्दल आत्ताच कविताताईंनी सांगितलं. शिकलेल्या महिलांना खऱ्या अर्थानं नोकरी देण्याचं, स्वतःच्या पायावर उभं करण्याचं आणि या प्रशासन चालवण्यासाठी त्यांना रिझर्वेशन देण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं. परंतु या तिघांना विसरून आपण आता जे चॉकलेट देणारे सरकार आहे, म्हणजे पंधराशे रुपयाच्या माध्यमातून ज्यांनी आपल्याला चॉकलेट देत आहे त्याच्या पाठीमागे चाललोय. तर महिलांनी खऱ्या अर्थानं ज्यांनी तुमच्यासाठी तुमच्या कल्याणासाठी काम केलं त्यांच्या पाठीशी राहिलं गरजेचं आहे. म्हसवडचा विचार करता तेवीस पंचवीस हजार मतदारांचं पंचवीस हजार मतदारांचं हे शहर, या शहरातली महिलांसाठी किंवा युवकांसाठी कोणतं ठोस काम गेल्या पंधरा वर्षात झालं? महिला उद्योगासाठी काही काम झालं का? युवक बेरोजगार युवकांना उद्योग देण्यासाठी काही काम झालं का? एखादं कॉलेज या ठिकाणी निघालं का? एखादी स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी या ठिकाणी निघाली का? येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी एम I D C येणार आहे. त्या एम I D C मध्ये आपली मुलं लेबर म्हणून काम करणार आहेत का? तिथं आपली मुलं उद्योजक म्हणून कधी घडणार आहेत? उद्योजकता विकास करण्याचं काही काम झालं का? असलं कुठलंही काम गेल्या अनेक वर्षात म्हसवडमध्ये झाले नाही. म्हसवडचा वापर फक्त मतासाठी केला गेला. दर पाच वर्षांनी एकदा यायचं, म्हसवडच्या जनतेला जातीपाती राजकारणात अडकवायचं, मतं घ्यायची, आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं आणि परत इकडे डुंकुनी बघायचं नाही, अशी परिस्थिती या म्हसवडची झालेली आहे. त्यामुळं माझी तुम्हाला सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण खऱ्या अर्थाने या म्हसवडचा विकास करणाऱ्या म्हसवडमधील स्थानिकांना प्राधान्य द्या आणि इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आणि राष्ट्रीय समाज पक्ष या सर्व मित्र पक्षांच्या आघाडी म्हणजे सिद्धनाथ आघाडीला, सिद्धनाथ नागरिक आघाडीला बहुसंख्य मताने निवडून द्या आणि येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं म्हसवडच्या विकासाची नांदीचे सहभाग आपण साक्षीदार व्हा आणि कुणाच्या परक्याच्या हातात रिमोट कंट्रोल देण्यापेक्षा ते रिमोट कंट्रोल म्हसवडवासियांच्या हातात ठेवा, एवढीच मी विनंती करतो. इथे उपस्थित सर्व उमेदवारांना आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण सर्वांनी या उमेदवारांना मताच्या रूपाने आशीर्वाद द्या आणि आपली सत्ता आपल्या हातात ठेवा, एवढंच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. खरं तर आपल्या सिद्धनाथ नागरिक आघाडीचे नेते मंडळी त्यांच्या भाषणामध्ये विकासाचे मुद्दे मांडतील, आपला म्हसवडसाठी, म्हसवड शहरासाठी अजेंडा काय ते मुद्दे मांडतील. पण जे परवा दिवशी जी सभा झाली त्यामध्ये जे विरोधकांनी आरोप केले की परिवर्तन पॅनलचा, भैया मला थोडासा स्वभाव प्रामाणिक आहे साहेब, थोडंसं प्रामाणिक बोलतो. जेव्हा आपल्या माण तालुक्याला मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर गेल्या काही दिवसामध्ये आमच्याही मनामध्ये विचार येऊ लागले की म्हसवडच्या विकासासाठी आपण मंत्र्यांबरोबर जावं. प्रामाणिक सांगतो, पण तिथं अशी परिस्थिती झाली की परिवर्तन पॅनल सगळं तिकडे गेलं आमचं. म्हणजे खरंच आहे, मी मान्य करतो, काही आमच्या परिवर्तनच्या नेत्यांमुळं जो विकास म्हसवडचा दोन हजार सोळा ते एकवीसच्या टर्ममध्ये व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही. आणि परिवर्तन पॅनलचे जे त्यांनी परवा दिवशी मंत्री महोदयांनी सांगितलं की परिवर्तन हे केलं नाही, परिवर्तन ते केलं नाही, त्यांच्या जोडीला सगळं परिवर्तन बसलेलं. ही खूप लज्जास्पद बाब आहे की बाबा परिवर्तनचे नेते आज त्यांच्या व्यासपीठावरती आहेत. आणि खरं तर मूळ भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा मूळ मंत्री महोदयांना मानणारे कार्यकर्ते असतील ते राहिले बाजूला. म्हणजे माझा ग्रामीण भागातील उमेदवाराला अजिबात विरोध नाही. म्हसवड म्हणजे काय विरकरवाड नाही, म्हसवड म्हणजे काय नुसतं म्हसवड नाही, सर्व म्हसवड आहे आपलं. बारा खेड्यावाड्याचं आपलं म्हसवड आहे, बारा खेड्यापाड्याचं आपलं म्हसवड आहे. पण यावेळेस सगळ्या म्हसवडकरांची भावना अशी होती की गेल्या वेळेस आपण ग्रामीण भागाला चान्स दिला, यावेळेस गावठाणातला शहरातला उमेदवार पाहिजे. पण खरं तर मला वाटतं की त्यांच्याकडे भाजप भाजपच्या पक्षामध्ये बरेचसे असे चांगले उमेदवार त्यांच्या शहरातील त्यांना देण्यासारखे शंभर टक्के होते, खूप चांगले उमेदवार होते. माझ्या माहितीप्रमाणे भैया त्यांनी एक वेगळाच क्रायटेरिया लावला. आता तो काही सभेमध्ये बोलण्यासारखा क्रायटेरिया नाही, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. तो क्रायटेरिया पूर्ण झाला आणि त्यांनी ग्रामीण भागातील व्यक्तीला उमेदवारी दिली गेली दिली गेली याबद्दल आपल्याला काही दुमत नाही, त्यांनी तो त्यांचा पक्षाचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पण आज त्यांच्या उमेदवारीमध्ये जर बघितलं, नगरसेवकांमध्ये जर बघितलं आज आपण ज्या गणपती मंदिरापाशी बसलो इथं सनगर समाजाचं प्राबल्य आहे. त्या सनगर समाजातील खूप लोक चांगले आहेत, महात्मा लोक आहेत, संत लोक आहेत, पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून काम करणारे लोक आहेत. त्या लोकांना डावलून तिथे एक क्रायटेरिया लावला, जो जास्त खर्च त्याला उमेदवार. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी आपण प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजे. सगळ्याच गोष्टी विकासावरती होत नाही. आपला स्वाभिमान आपण कुठेतरी जपला पाहिजे. मसवडकर काय आपण रस्त्यावरती पडलेलं नाही, कुणी यावं पैसे द्यावं आपला विकत घ्यावं. मी अजून या ठिकाणी सांगतोय की आपल्या आपली आपली अजून वेळ गेलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये जर आपला आपण स्वाभिमान ओळखला नाही तर वाईट वाईट दिवस यायला वेळ लागणार नाही. आपल्याला जसं की गुलामच समजतील. आज जर काय काय ना दोन दोन ठिकाणी उमेदवारी हे दिली गेली, काय काय ना कुठे म्हणजे काय कुठले वार्ड सोडून उमेदवारी दिली गेली, ते फक्त एक क्रायटेरिया बेसिसवरती केलेलं आहे, हे काय बरोबर नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून ताकदीनं लढूया. निश्चितच एवढी गर्दी, आजची जी गर्दी जी आहे ती सांगून जाते की येणाऱ्या काळामध्ये एकशे एक टक्के विजय आपलाच आहे. आणि नक्कीच मी मान्य करतो की थोडासा बॅकलॉग आपला म्हसवड शहराचा भरून काढला गेला पाहिजे. गेल्या नऊ वर्षामध्ये, गेले पाच वर्ष परिवर्तन सत्ता होती, पण गेल्या चार वर्षामध्ये प्रशासनच होतं. आता प्रशासन कोणाच्या हाताखाली कसं का कसं काम करतं ते काय मी काय नव्यानं सांगायची गरज नाही. त्यामुळे गेल्या चार वर्षामध्ये कसला विकास झाला नाही. अजूनही म्हसवडकरांना दहा दहा बारा बारा दिवसातून पाणी प्यायला लागतंय. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते याचा योजनेचा नारळ फोडला होता, पण अजूनहीच काम चालूच आहे, अजूनही उकराउकरी चालूच आहे, अजूनही चाऱ्या खांदलेल्या आहेतच. त्या चांदणी चौकाच्या रस्त्याचा जर विषय घेतला तर नको नको झाला. पण मी आवर्जून सांगतो म्हसवडकरांना की आपली चूक आहे, आपण सुशिक आहे. त्या चांदणी चौकात किती जण पडले असतील, किती जणांची हाडं खिळखिळी झाली असतील त्याला माप नाही. तर आपण काय बोलतच नाही, आपण नगरपालिकेत जात नाही, आपण आंदोलन करत नाही, आपण रस्त्यावरती उतरत नाही. ही आपली चूक आहे आणि ह्याला कुठं आपण सुधारलं पाहिजे, आपल्याला वाव दिला पाहिजे. आणि आपण जर बाहेर नाही पडलो तर आपण असंच राहणार आहोत. तुम्ही इतर जर आजूबाजूची गावं बघितली, भैयांचा हा अकलूज बघितला असेल, भैयांच्या अकलूजमध्ये पाणी आलं तर भैयांच्या दारात जाऊन माणसं म्हणतात भैया आज पाणी आलं नाही, आणि ते पण माणसांना समाधान उत्तर देऊन त्यांची कामं करतात. पण आपण कोणाला बोलायला जात नाही. आपण कुठं बदलूया. आणि बोलायला जाण्यापेक्षा काय त्या विरोधी पक्षामध्ये अशी परिस्थिती की तिथं काय भैया बोलूनच दिलं जात नाही. हम करू काही तर अशी परिस्थिती झाली. आणि अशी त्यांचेच कार्यकर्त्यांच्या भावना अशा की आमचं काय ऐकलंच गेलं नाही, त्यांनी क्रायटेरियाप्रमाणे सगळ्या उमेदवार दिले गेल्या. त्यामुळे आपले लोक आहेत, आम्ही सगळी लोक तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहोत. तुम्ही आम्हाला कधीही बोलू शकता, कधीही सांगू शकता. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व सुज्ञ मतदारांनी व्यवस्थित विचार करा आणि आपले जे सर्व वीस उमेदवार व आपल्या नगराध्यक्षपदाच्या थेट उमेदवार आमच्या वहिनी साहेब आहेत, त्या सर्वांना प्रचंड मताने बहुमताने निवडून द्या, एवढीच या ठिकाणी मी गणपती प्रार्थना करतो. धन्यवाद.